इथं बसल्या तर सावित्री माईच्या त्यागामुळं, बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेमुळं तुला इथं बसवलं. नाही तर तूच सासू म्हणे, तूच सासू म्हणे बाबू इले डोक्यावर नको घेऊ, तूच सासू म्हणे बाबू इले डोक्यावर नको घेऊ, पायातली वान म्हणत होती, पायातली वाहन म्हणत होती. परंतु मनु ने नारी को सती बना दिया, मनु ने नारी को सती बना दिया, लेकिन मेरे भीमराज के संविधान ने नारी को राष्ट्रपति बना दिया. आणि म्हणून आम्हाला त्याची गरज आहे, त्या संविधानाची गरज आहे. आता पाहत नाही का तुम्ही? आता त्याच्यावरच हे हे धोक्यात आहे आई, हे धोक्यात आहे. आता जागृत राहण्याची गरज आहे. आम्हाला तुकडोजी बाबाचा विचार का मांडायचा आहे, का आम्हाला सांगायचा आहे? कारण तो समतेचा विचार आहे, तो ममतेचा विचार आहे, तो करुणेचा विचार आहे, तो सगळ्या लोकांना जोडणारा विचार आहे. म्हणून त्या सगळ्या लोकांना जोडणाऱ्या विचाराची आता गरज आहे भाऊ आपल्याला. आज तरुणाई इकडं वळली पाहिजे, तरुण मंडळी इकडं आले पाहिजे, कारण त्याची गरज आहे. आम्ही पाहतो ना कीर्तनात, कीर्तन भजन याच्याकडे लोकच येत नाही, प्रबोधन म्हटलं का लोकच येत नाही. आम्ही तर कि काही काही ठिकाणी जातो ठिकाणी जातो तर समोर बसून दिसते, समोर म्हातारे ज्याचे अप्पर डिप्पर गेले, ज्याचे कानाचे हारण गेले, त्याले ऐकू येत नाही आणि दिसतही नाही. परंतु हा समतेचा विचार. ए पिंट्या शांत बस बेटा, ताई शांतता राखा, शांतता. आणि म्हणून आपल्याला हा समतेच्या विचाराची गरज आहे. हा आपलं कल्याण करणारा विचार आहे, हा सगळ्या सगळ्या जाती धर्माचं कल्याण करणारा विचार आहे. हे संविधान काय एका लोक एका धर्माच्या लोकांसाठी आहे का? अजिबात नाही. हे सर्वांच्या लोक सर्व लोकांसाठी आहे हो. अरे ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी दोन वर्ष अकरा महिने सतरा दिवसाच्या अथक परिश्रमाच्या नंतर हे एवढा मोठा ग्रंथ आपल्याला दिला आहे. या ग्रंथाचं कौतुक टाकू राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी केलं, गाडगे बाबांनी केलं, मोठ्या मोठ्या लोकांनी केलं ना. आज काही काही दीडशाहीने म्हणते की संविधान बाबासाहेबांनी लिहिलंच नाही. पाहा ना आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून किती मोठा कर चालू आहे. हे लोकांचं आपलं मन खराब करण्याचा कार्यक्रम सुरू आहे, आपल्याला भडकवण्याचा विषय सुरू आहे. परंतु माझ्या तरुण भावांना सांगाल की आता जागृत होण्याची गरज आहे. अरे ज्या संविधानानं सर्वांना हक्क आणि अधिकार दिले की जे हक्क पाहिजे ते सारे प्रदान करते, रक्षा तुझी न माझी हे संविधान करते.
रक्षा तुझी न माझी हे संविधान रक्षा तुझी न माझी संविधान करते.
माझी हे
जे हक्क पाहिजे ते सारे प्रदान करते.
हा
रक्षा तुझी न माझी हे संविधान करते. रक्षा तुझी न माझी हे संविधान करते.
आयुष्यमान करते कमजोर भारताला.
आयुष्यमान करते कमजोर भारताला.
सुटलाच तोल मुचा तर सावधान करते.
सुटला तो तोल मुचा तर सावधान करते. जे हक्क पाहिजे ते सारे प्रदान करते. रक्षा तुझी न माझी हे संविधान करते. रक्षा तुझी न माझी हे संविधान करते.
कवीनं फार मोठं सुंदर गीत लिहिलं होय. दवडीत भाकरीची चौकोरही नसू दे,
चकोरही असू दे दवडीत भाकरीची चकोरही नसू दे.
मज पंचशील जगण्या ऊर्जा प्रदान करते.
जे हक्क पाहिजे ते सारे प्रदान करते. रक्षा तुझी न माझी हे संविधान करते. रक्षा तुझी न माझी हे संविधान करते.
आणि म्हणून आपल्याला याच्यावर आक्रमण होऊन राहिले. हे जिवंत राहिलं तर आम्ही जिवंत राहणार आहे, आम्हाला किंमत येणार आहे. कारण हाच आपल्या उन्नतीचा मार्ग आहे आई, हाच आपल्या उन्नतीचा विचार आहे. आणि आज तर या बुद्ध विहाराच्या निमित्तानं तुमच्याशी भेटण्याचा सुंदर असा योग आला. मला तर आज आनंद वाटून राहिला की आजच्या कार्यक्रमाला पुरुषासोबतच महिलांची बऱ्यापैकी उपस्थिती आहे. आणि माझ्या माता भगिनींनो, तुम्ही तुम्ही बसल्याही अशा रांगेत जशा काही तुरी पेरल्या.
काही काही ठिकाणी पाहतो आम्ही की महिला येत नाही, पुरुष येत नाही, परंतु इथं सगळ्यांची उपस्थिती आहे. कारण हा तथागतांचा दरबार आहे, हा संताचा दरबार आहे, हा गाडगे बाबाचा दरबार आहे, हा तुकडोजी बाबाचा दरबार आहे, हा शिवशाहू फुले आंबेडकरांचा दरबार आहे. आणि याच जर आम्ही रोडनं निघालं तर आमचं कल्याण होणार आहे. अरे ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी आई चाळीस वर्षापर्यंत पंचेचाळीस हजार ग्रंथ वाचले हो. ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी पुस्तकावर खूप प्रेम केलं, पुस्तकासाठी बंगला बांधणारा महामानव जगाच्या पाठीवर बाबासाहेबाशिवाय कोणी झाला नाही. आणि त्या महापुरुषांनी एवढं मोठं पुस्तकावर प्रेम केलं, एवढं मोठं पुस्तकावर प्रेम केलं, त्या महापुरुषानं एक पुस्तक जाळून टाकलं. त्या पुस्तकाचं नाव काय बरं ताई? काय नाव म्हटलं त्या पुस्तकाचं? ताई बोलत नाही, इकडून आवाज झाला. हा, टाळ्या वाजवा, टाळ्या. आवाज आला पाहिजे, कारण तुम्ही बोललं पाहिजे. कारण काही काही महाराज लोक काही सांगते, हे ते तुमचं काम आहे, त्याच्यावर काही तू सांगू नको. आम्हाला सांगशील तर तुकडोजी बाबाची ग्रामगीता सांग, आम्हाला सांगशील तर गाडगे बाबा सांग, आम्हाला सांगशील तर महात्मा ज्योतिबा फुले सांग. नाही तर पाहतो ना आम्ही काही काही महाराज लोक अंधविश्वासात लोकायले टाकून देतात. अंधविश्वासानं आमचा धिंगाणा झालेला आहे आणि म्हणून अंधविश्वासाचे आम्हाला बाहेर काढण्यासाठी या संताईनं फार मोठा संघर्ष घेत केला आई. आणि म्हणून आपल्याला त्या संताच्या दरबाराची गरज आहे. आम्हाला राज दरबाराची गरज नाही, आम्हाला बियर बाराची गरज नाही, तर आम्हाला या संत महापुरुषांचा दरबाराची गरज आहे. इथं तर कोणी दारू पितच नाही. तसा आपला वर्धा जिल्हा दारू बंद जिल्हा आहे. इथं भेटतही नाही आणि कोणी पितही नाही. काही काही बाया म्हणत असतील, तुले का मालूम आहे, आता आला तू. आपला वर्धा जिल्हा गांधी जिल्हा म्हणजे दारू बंदी जिल्हा आहे आणि आपला जिल्हा खरंच दारू बंदी जिल्हा आहे. आपल्या वर्धा जिल्ह्यात बंदी दारू आहे. मी तर काही काही ठिकाणी जातो आणि लोकायले सांगतो, महाराज तुम्ही कुठचे, वर्धेकडचे होय का? हो वर्धेकडचे का? आणि मग आपल्या वर्धा जिल्ह्याला काकू गांधी जिल्हा म्हणते तिकडं. मग तिकडं गेल्यावर मला वाटते आता गांधीजीच्या बद्दल विचारतील, विनोबाजीच्या बद्दल विचारतील, कोणाच्याच बद्दल नाही विचारत. म्हणते महाराज तुम्ही त्याच वर्धेकडचे होय का जिकडं मवाची दारू भेटते?
आणि तवा मोठ्या गुपचाप राहावं लागते, किती दुःखानं मांडावं लागतं. पण इथं कोणी पेत नाही, इथं पेणारे लोक नाही. कारण आम्हाला धम्माचा विचार सांगितला की सुरा मेरय मज्जपमादठाना वीरमणी शिक्षापदं समाधियामी. आज हा सचित्त बुद्ध विहाराच्या दरबारात आपलं कार्यक्रम आहे, कीर्तन आहे. सचित्त म्हणजे चित्त म्हणजे मन. सब पाप करणं, पाप होईल असं वागू नका. सच्चित्त पर्योदपनं, आपलं चित्त शुद्ध ठेवा. सच्चित्त पर्योदपनं याच्या पुढचं सांगा बरं. येतंग बुद्धानं शासनं, एवढंच बुद्धाले सांगायचं आहे. आणि हेच आपलं चित्त शुद्ध ठेवा, हाच तर विचार आहे हो अडीच हजार वर्षापूर्वीचा. पाक तुकोबाराया सांगतात न घडो कोण्याही जीवाचा मत्सर, म्हणजे पानाती पाता वेरमणी, आलं ना त्याच्यात काही. तुकडोजी बाबा सांगतात दारू पिण्याला कशाला शिकला, चोरी करायला कशाला शिकला, म्हणजे आलं का नाही अधीन्न दाना वेरमणी शिक्कापदं समाधी. हाच विचार आहे, हाच विचार आहे. पण आमच्या डोक्यात दुसरं टाकलं, डोक्यात दुसरं टाकलं, हे हे नाही आमचं, ते नाही आमचं. शिवाजी महाराज काही फक्त मराठ्याचेच आहेत का? अजिबात नाही. बाबासाहेब आंबेडकर काही फक्त बुद्धाचेच आहेत का? अजिबात नाही. हे सगळ्या देशाचे आहे, नवे नवे जगाचे आहेत हो. परंतु महापुरुषांना जातीत वाटलं, सावित्रीबाईंना जातीत वाटलं, ज्योतिबा म्हणजे काही माळ्याचं आहे का? नाही, तर ते सगळ्या जनतेचे आहे. आणि म्हणून ह्या महापुरुषांचा विचार आमचं कल्याण करणारा विचार आहे. आणि आपल्या पोरांना हे विचार दिले पाहिजे. बाबासाहेब आंबेडकरांच्या घरात जेव्हा बाबासाहेब आंबेडकरांची आई भीमाई नदीवर पाणी भरायला गेली, नदीवर पाणी भरायला गेली तर रामजी बाबाचे भाऊ जे घरातून अगोदर निघा निघाले होते, संन्यासी झाले होते ते, आणि त्यांनी सांगितलं की तुमच्या पोटी हिरा जन्माला येणार आहे. तर रामजी बाबानं रमाई भीमाईची तशी व्यवस्था केली होती, म्हणून ते चौदावे रत्न जन्मास आले. आणि म्हणून भाऊ आम्हाला त्या महापुरुषांची गरज आहे. राजे तर खूप झाले, पण शिवाजी महाराजाचंच नाव काहून येते? राजे तर खूप झाले, पण सम्राट अशोकाचंच नाव का येते? काही काही राजे महाराजही खूप आहे, मग महाराजही खूप आहे, पण तुकडोजी महाराजाचं नाव का येते? गाडगे बाबाचं नाव का येते? कारण त्या संतांनं समाजाला खरी दिशा दिली. बाकीच्या महाराज सारखी आहे का? अजिबात नाही. बाकीचे महाराज लोक तो दर्शन सोहळा भरवते, दर्शन सोहळा, पाया लागायचे पैसे घेतात, पैसे घेतात आप्पा, पाया लागायचे काही काही महाराज, दर्शन सोहळा, त्याच्यातून कलेक्शन.
आणि रात्री सिलेक्शन. म्हणून आपल्याला अशा महाराजाची गरज नाही. आपल्याला कशा महाराजाची गरज आहे? गाडगे बाबाची गरज आहे. आपल्याला तुकडोजी बाबाची गरज आहे. अरे कॅन्सरचा गोळा मोठा होता पोटात तुकडोजी महाराजाचा, तरी त्या परिस्थितीतही हा महात्मा फक्त माणूस द्या माणूस द्या माणसाचाच विचार करत होते. आणि म्हणून त्या संतांची गरज आहे आम्हाला, त्या बाकीच्या महाराजाची गरज नाही. नाही तर कोणी पाया लागाले आले की लागा ना महाराजच्या पाया, सुखी राहा, तुमचे लफडे चालू ठेवा. लागा ना बाई महाराजच्या पाया. पुत्रवती मरो तुया पती, उद्यापासून लागो महाराजच्या. म्हणून अशा महाराजाची गरज नाही आम्हाला. आम्हाला कोणता महाराज पाहिजे? गाडगे बाबा पाहिजे. की हे एक संत कैसे देबू
डेबूजी राज माझे एक संत कैसे, डेबूजी राज माझे एक संत कैसे,
हे एक संत.
कैसे डेबूजी राज माझे एक संत कैसे, डेबूजी राज माझे एक संत कैसे.
अरे गाडगे बाबाचा वेश पाहो, त्याले मोठे कोशाचे महागाचे कपडे नाही, कपडे नवे जरीचे पायजा पडल ते, कपडे नवे जरीचे लंगड्या,
लंगड्या लुल्यांना देई, कपडे नवे जरीचे लंगड्या लुल्यांना देई, चिंदी नाही आपणास चिंदी नाही, एक संत कैसे डेबूजी राज माझे एक संत कैसे, डेबूजी राज माझे एक संत कैसे.
कपडे नवे आपणास चिंदिना. आणि म्हणून आपल्याला त्या गाडगे बाबाची गरज आहे, तुकड्या बाबाची गरज आहे आम्हाला, आम्हाला रविदास महाराजाची गरज आहे, आम्हाला क्रांती ज्योती सावित्री माईची गरज आहे. आणि या महापुरुषांचं जर आम्ही ऐकलं तर आमचं गॅरंटीनं कल्याण होणार आहे. आज तर सगळी साऊंड सर्व्हिसही छान आहे आणि आपण सगळेजण मोठ्या गुन्ह्यात. काय झालं दादा? शांतता.
शांतता. एक वेळा सगळ्यांनी आवाज द्या, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज की संत गाडगे महाराज की अरे या महापुरुषाचे काय नाव घेतो आम्ही?
जय, जय.
अरे जगासाठी जगले आणि आम्ही फक्त आपल्यासाठी जगलो. बाल्याची माय, बाल्याचा बाप, बाल्या बालीन दाबायदाची खोली. म्हणून यायचे नाव कोणी, आपले नाव कोणी घेत नाही भाऊ. म्हणून आपल्याला आता समाजाच्यासाठी जगणं महत्वाचं आहे, समाजाच्यासाठी जगणं महत्वाचं आहे. कारण ना हम रहे अपने लिए, हमको सभी से गर्ज है. गुरुदेव या आशीष दे जो सोचने का फर्ज है. सामुदायिक प्रार्थना बाबाजीनं त्या काळात लिहिले भाऊ, कारण लोक एकत्र आले पाहिजे आणि हा विचार लोकांच्या पर्यंत गेला पाहिजे. आणि म्हणून आपल्याला त्या विचाराची गरज आहे भाऊ, त्या ग्रामगीतेची गरज आहे आपल्याला की घर घर में जाएंगे, तुकडोजी बाबा का संदेश सुनाएंगे,
ग्राम गीता से बनेगा हर घर एक मंदिर, ग्राम गीता से बनेगा हर घर एक मंदिर.
साफ करेंगे कूड़ा कचरा, नहीं रहेगा रोग का खतरा. ग्राम गीता पर अमल करे जो, उसने अपना जीवन सुधारा. ऋषि गुसर कर गाए
वो आदर्श कहाए, सुसंस्कार दिलाए, घर परिवार सजाए.
सत्संग में नाएंगे, तन मन धुलाएंगे, हरि की अर्जी सब
सब मिलके गाएंगे, तभी तो सही बनेगा हर घर एक मंदिर. ग्राम गीता से बनेगा हर घर एक मंदिर.
अरे त्या गाडगे बाबाने स्वच्छता अभियान त्या काळात सांगितलं आई, त्या काळात शासनानं तर नंतर राबवलं, परंतु गाडगे बाबानं त्या काळात अगोदर सांगितलं. या साधू संतांना शंभर वर्षाच्या अगोदरच दिसत होतं. गाडगे बाबानं बाबासाहेब आंबेडकरांच्या संस्थेला शाळा देऊन टाकली व धर्मशाळा. पंढरपूरच्या संस्थे गाडगे बाबाची पंढरपूरची धर्मशाळा बाबासाहेब आंबेडकरांच्या पीपल्स एज्युकेशन सोसायटीला गाडगे बाबानं देऊन टाकली. हे नातं आहे. कधीच कोणापासून गाडगे बाबा काहीच घेत नव्हते, परंतु बाबासाहेब आंबेडकरांनी ब्लँकेट दिले न्यायला, तेच गाडगे बाबांनी घेतले भाऊ. असं हे एक महापुरुषांचं एकमेकाशी नातं आहे. केवढा मोठा महात्मा हो, हजारो लाखोच्या योजना लोकांच्यासाठी राबवल्या.
लोकांचं कल्याण केलं, तरी कवडीचा अहंकार नाही जोपासला. आणि आम्ही आमच्यापर्यंत जर आमच्या जवळ जर काही थोडंसं काही पैसे जमा झाले तर आम्ही अहंकारात येतो, आम्ही अहंकारात येतो, आम्ही अभिमानात येऊन जातो. परंतु गाडगे बाबानं कधी अहंकार नाही केला. असे गाडगे बाबा एक दिवस मूर्तिजापूरवरून मुंबईसाठी कार्यक्रमाला जायसाठी रेल्वेत बसले. रेल्वेत बसले आणि चुकून तिकीट काढायचं विसरले. तिकीट काढलीच नाही गाडगे बाबानं, आठवणच नाही राहिली, आठवणच नाही राहिली. मुंबईला गेल्याच्या नंतर मुंबईला गेले आणि गेल्याच्या नंतर त्याच्या टीसीनं अडवलं, चल तिकीट दिखा. तर गाडगे बाबाजवळ तिकीटच नाही, तिकीटच नाही गाडगे बाबाच्या जवळ. तर त्या टीसीनं आई गाडगे बाबाच्या गालावर एक चापट मारली. गाडगे बाबाच्या गालावर एक चापट मारली तर त्याचे संचवाले म्हणे.